नाही आहे नाही उचलला माझ्याकडे एक महिला आली त्यांना पावती पाहिजे होती त्यांनी पाठवली पण ते पावती त्या महिलांना मिळाली नाही मी त्यांना विचार न करायला गेलो असता त्यांनी माझ्यावरती हातात आणि पैशाची मागणी केली मी पैसे नाही देऊ शकलो त्यांनी का मागितले पैसे त्यांनी कशासाठी मागितले का माग पावती पावती बोलतो ज्याच्याकडे फॉर्म भरला त्याच्याकडून तुम्ही पावती घ्या बघा बांधकाम कामगार किती पैसे ते त्या महिलाचं मी फॉर्म ऑनलाईन करून दिलेला रिस सर्वांनी तिचा मंजूर झालेला आणि तिला एक रुपयाची पावती पण काढून दिलेली जी ऑनलाईन फीज घेऊन सनी आणि संबंधित मी फॉर्म घेऊन सन त्या महिला सांगितलं की ऑफिसला जाऊन सनील तुम्ही शिक्क्याची पावती घेऊन घ्या तसं संबंधित त्यांनी पुन्हा त्या माणसाला आमच्याकडे पाठवले की जिथे फॉर्म भरला तिथून शिक्क्याची पावती घ्या मी सरकारी कर्मचारी नसल्यामुळे तसंच माझं प्राय ऑनलाईनचं दुकान असल्यामुळे मी सरकारी कर्मचारी नसल्यामुळे मी त्यांना स सही शिक्क्याची पावती देऊ शकत नाही तर त्यांच्याकडे पाठवल्या असतात तर त्यांनी नाही दिली परत तोच वाद केला मी विचारणा केली असती त्यांना अंगावर हात टाकला आणि ते बोलता की ऑफिस पण येऊन समजून मार जोडते काय नाव त्यांचं तू त्यांचे इन्चार्ज लिसाहेब हे शासकीय कंपनी आहे की प्रायव्हेट आहे प्रायव्हेट कंपनी प्रायव्हेट आहे तुमचं नाव काय विष्णू रामदास आता तुम्ही प्रेरणा किती पैसे घेतो का फॉर्म भरायचे आम्ही ऑनलाईनचे पैसे घेतो किती घेतो दोनशे साहेबांनी ललित साहेब त्यावरती मी त्यांनी किती पैसे मागितले तुम्हाला म्हणजे हा जो प्रकार घडला पैसे होऊन झालेला आहे तर मग किती रुपये मागितले तेव्हा त्यामुळे हा प्रकार एवढा घडला पैशाबद्दल मी नाही कारण पैशामुळे झाला नाही कामं वेळेवर न होत नसल्यामुळे त्याच्यामुळे जा आमचा वाद कारण की ते सरकारी ऑफिस असल्यामुळे त्यांना लोकांचं काम करून देणं गरजेचं आहे आणि प्रायव्हेट असल्यामुळे ते लोकांना माझ्याकडे पाठवतात मी कस काय काम कम्प्लीट करणार जे काम कम्प्लीट झालेलं आहे जे कार्ड बनलेलं आहे मंजूर झालेले ते कार्ड ते वे लोकांना वेळेवर देऊ शकत नाही ते आमच्याकडे पाठवतात आम्ही कुठून कार्ड द्यावं आम्ही सरकारी कर्मचारी नाहीत ना त्यांचं म्हणणं आहे पंधराशे रुपये सोळाशे रुपये घेता मी दोन हजार रुपये घेतात एका आम्ही फक्त ऑनलाईन करून देतो त्यांचं म्हणणं काय आणि फॉर्म ऑनलाईन केलं लोकांजवळ मंजूर झाले त्यांना कार्ड द्यायला पाहिजे तर ते आमच्याकडे आम्ही कुठून कार्ड आणून देणार त्यांना आम्ही सरकारी कर्मचारी नाही सरकार आमच्या ऑफिसमध्ये कार्ड प्रिंट होत नाही कार्ड प्रिंट झाल्यास दिले असतो साहेबांनी एका कार्डची किती मागणी केली तुमच्याकडे आग पैसे मागितले साहेबांनी तुम्हाला हा जो एवढा सगळा प्रकार झाला आपण फिर्याद दिली त्यांनी तुमच्या विरुद्ध फिर्याद दिली तर त्या फिर्यादी मध्ये हो आपण काय नमूद केलेलं आहे की काय झाला बो हा प्रकार किती रुपये मागणी केली होती साहेबांनी साहेबांनी मला आठशे रुपयाची मागणी केली होती अशा पद्धतीची आपण त्या ठिकाणी तक्रार दिलेली आठशे रुपयाची मागणी केली होती तुम्ही साहेबांना काही पेमेंट केलेलं आहे का कारण की अगोदर कसं होतं बाहेर ऑनलाईन चालू होत नंतर नियम बद्दल कंपनीचे नवीन नियम आले त्यांनी कंपनीचे माणसं बसवले हो तिथे ऑनलाईन करण्यासाठी तर लोकांना पाठवलं हो तर लोकांचे फॉर्म डबल इलेक्शन लागलं मोठे मोठे दोन इले इलेक्शन लागले त्याच्यामुळे बरेचसे फॉर्म बिझ गेले तर लोकांचं काम वेळेवर न झाल्यामुळे लोक जरा विस्कळीत होत होते तर वेळेवर काम न होत होत नसल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या का लोकांचे काम करून द्या कोणी काम करायला तर तयार नव्हते मग ते बोलले की तुम्ही काहीतरी द्या आमच्या काम आम्ही तुमचे कामं करून देतो तुम्ही किती लोकांची कामं सांगितले होते की तुमच्या इतक्या लोकांची कामं करून द्या म्हणून आम्ही लोकांचे ऑनलाईन फॉर्म भरलेले होते परंतु जर का जवळपास किती लोकांचे नाही इकडे दोन अडीचशे लोकांचे भरले होते जर का दोनशे रुपये भरून जर का मी फॉर्म भरतोय आणि जर का मला आठशे रुपयाची कार्डची मागणी होती तर मी काय करणार सांगा तुम्ही आतापर्यंत किती फॉर्म भरले दुकान मी फॉर्म तर तसं भरले ऑनलाईन केलेले आतापर्यंत जवळपास हजाराचं हजाराचं साहेब आज नेमका काय प्रकार झाला आज आपल्या शासकीय कार्यालयामध्ये येऊन सण एका एजंटनी आपल्याला मारहाण केल्याच्याबद्दलची तक्रार आपण जामनेर पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे नेमका काय प्रकार झाला आहे नुकताच मी ऑफिसला आलो दुपारी दुपारी आम्ही सोमवार ते गुरुवार आमची कार्ड वाटपची वेळ असते त्या टायमाला मी ऑफिसला आलो जसं त्याला कळताच तो तिथं आला ऑफिसला आणि मला कार्डाची मागणी करायला लागला जे कार्ड त्याची त्याच्यात ऑनलाईन केले ते मला कार्ड दे असं माझं होतं असे म्हणून तुम्हाला धमकी म्हणजे द्यायला लागला कोण आहे तुम्ही बाहेर विष्णू उंबरकर म्हणा असं नावे तुम्ही इथं राहत नाही म्हणे तुम्हाला बाहेरून यायला लागतं म्हणे विचार करा म्हणे तुम्ही काय व्यवसाय ऑनलाईन सेंटर काहीतरी त्याचा दे तो म्हणे माझ्या इथं भरलेले कार्ड आहे तर मला ते द्या कार्ड बांधकाम कामगाराचे तर त्याला एकच सांगितलं जो सदर व्यक्ती असेल जो कामगार असेल त्याच्याच घरच्यांना किंवा त्यालाच असं दिला होता मुलगा मुलगी नवरा बायको भक्त्यांना दिला होता कार्ड बाकी इतर व्यक्ती कोणीच नाही ओळखीचा भाऊ वगैरे काका वगैरे चालत नाही यापूर्वी देखील असं काही धमक्या वगैरे दिल्या गेल्या होत्या का आपल्याला वगैरे याच्या अगोदर पण झालं होतं शिगाळ केली होती याच्याबद्दल आम्ही डिस्ट्रिक्ट ऑफिसला कंप्लेंट टाकली होती आणि आपल्या पी कार्यालयामध्ये पण सांगितलं होतं की बा याच्याशी धमक्या येत आहे आम्हाला आणि आम्हाला अडथळा निर्माण करतो नेमकं तुम्ही ज्यांचं नाव घेताय ते इतकं फोर्स का करताय नेमकं इतर लोकांचे कार्ड घेण्यासाठी त्यामागचं काय कारण आहे लोकांना तो पैशाची मागणी करतोय जसं त्यांचे फॉर्म आता भरले तिकडे जाता नंतर आपल्याकडं त्यांचे सबमिट होता फॉर्म चेक होता व्हेरिफिकेशन तर तो त्या लोकांचे कार्ड स्वतःहून मागतो आणि लोकांना कॉल करून त्यांच्याकडनं पैशाची मागणी करतो असे बरेच व्यक्ती आपल्याकडे आहे त्यांच्याकडे पैशाची मागणी केलेली आणि आपली कार्ड द्यायची प्रोसेसरीच सर कशी आहे मग त्यांचे फॉर्म चेक होता व्हेरिफिकेशन होतं त्यानंतर त्यांचे कार्ड प्रिंट होऊन येतात त्याच्यानंतर काय आज फॉर्म द्यायला गेलं असताना साहेबांनी मला सांगितलं की मला या ती प्रत्येक फॉर्मला आठशे रुपये लागतील यावर आपली काय प्रतिक्रिया आम्ही व्यक्तींकडे नैकृत्य करतो त्याला का काबराटी सांगू आणि दुसऱ्या व्यक्ती कुणाला देतच नाही किरत व्यक्तीला कारण टोटल रेकॉर्ड असतो थम आणि अंगठा था, थम आणि सिग्नेचर हे दोघी घेतले जातात आम्ही पहिले सिग्नेचर किंवा थंब घेत होतो आता त्यांचे स्पेशली थम पण घेतलेले तुम्ही रेकॉर्डला चेक करू शकता की बाबा कुणा कुणाचे कार्ड आपल्या ऑफिसमधून वाटप झाले संबंधित संबंधित व्यक्तीकडून आपण पैशाची मागणी करत असल्याचा आरोप आपल्यावर त्यांनी केला नाही सर मग त्यावरच भांडण झालं ना त्यावरच वाद झाले त्याचे त्यावर तिने हात उघडला आहे पहिले कार्डाची मागणी करतो आणि मी नकार दिलास त्याने माझ्या हातात माझा प्रयत्न केला जे काबुकी केले संबंधित व्यक्ती जे म्हणताय की तुम्ही आठशे आठशे रुपये मागतात तसा काही प्रकार नाही सर एक रुपयाचं कार्ड आम्ही सगळ्यांना सांगतो एक रुपयाचं कार्ड आहे एक रुपयाची सरकारी गव्हर्नमेंट फी आहे तेवढी ती फरायला लागते फक्त तुमच्याकडे असं त्यांचं म्हणणं आहे लॅपटॉप मॅडम माझ्याकडे स्वतःचा माझा लॅपटॉप आहे त्याचा लॅपटॉप मी घेऊन काय करू आणि ते झालं तो लॅपटॉप मला का देईन मी त्या गोष्टीत मी त्याचा लॅपटॉप घेतला नाही काही घेतला नाही तो घेऊन डायरेक्ट माझ्या खिशे चेक करायला लागला माझा मोबाईल शिकायला लागला माझा शर्टाचं बटन फाडला आणि मला डायरेक्ट ऑफिसमध्ये ढकलून दिला नेमका डायरेक्ट ने केलं त्याने पैशाचे त्याने काय सांगितलं मी तुम्हाला पैसे देतो म्हणे मला माझे माझे कार्ड द्या म्हटलं असं होत नाही जो व्यक्ती सदर व्यक्ती तोच लागतो आम्ही अशा कोणाला कार्ड देतच नाही पैसे कोण दे हां पैसे कार्डाचे पैसे तो सांगत होता म्हणजे तुला कार्डाचे एवढे एवढे पैसे देतो म्हटलं तसं काय होत नाही नाही तोच म्हटला ना मी तुला पैसे देतो कार्ड किती रुपये त्यानं उल्लेख केला नाही मी पैसे देतो असं बोलला तो मग तुम्ही ते पैसे घेण्यास कार्ड देण्यास नकार दे नकार दे म्हणून आपल्याला हा झाल्याचा हो आणि याच्या अगोदरपासून आहे ना तुम्हाला कॉलवर कॉल करतो का मी त्याचे कॉल उचलत नाही त्याच्या कॉलला रिजेक्ट लिस्ट टाकले त्यावरून त्यावरनं त्याला तो संताप आलेला आहे की त्याचे कार्ड न मिळाला आणि तुम्हाला धमकी देतो पहिलीच आतापर्यंत आम्ही कार्ड काढतच नाही कार्ड वरतून तेवढं तेवढं आम्ही कॅल्क्युलेशन सांगू शकत नाही म्हणजे आम्हाला अंदाज नाही त्या गोष्टीचा कारण की तुन तुन ले ले। आ, ते, ते, का, ते सगळं ऑनलाईन प्रोसेस असते जे लोक येतात त्या लोकांना आम्हाला लोकांचे नाव चेक होता तेच लोक असतील त्यांचं कार्ड दिलं जातं आता तो कुठला भरतो कसा भरतो ते नाही माहिती कारण की ते कॉन्ट्रॅक्टर बेस हा समोर कार्ड दिले जातात हार्ड कॉपी आपल्याकडे असते हो हो हार्ड कॉपी आपल्याकडे आहे त्याच्यावर सही शिक्के असतात सही शिक्के सगळे ते टॅलीने नाही हो होता ना होता ना एक रुपया सगळं सगळं टोटल टायली होतं